नमस्कार सर्वांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला स्वतःला स्वीकारा, स्वतःला स्वीकारायचे कसे, तर यावर काही छानशी गोष्ट सांगणार आहे मी. तर ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका लहानशा खेडेगावात राहणाऱ्या सायलीची कथा आहे. ती साधारणपणे बावीस तेवीस वर्षाची तरुणी होती. दिसायला साधारणच होती. रंग सावळा, केस कुरळले कुरळे आणि अंगकाठी मध्यम. पण तिचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ती स्वतःला कधीच सुंदर किंवा महत्त्वाची मानत नसे. तिचं स्वतःबद्दलचं आत्मविश्वासाचं आणि स्वतःच्या अस्तित्वाचं मूल्यमापन फार कमी होतं. सायलीचं कुटुंब गरीब होतं. वडील शेतकरी होते आणि आई घरकाम सांभाळायची. शाळेत ती हुशार होती, पण स्वतःच्या शारीरिक रूपावरून लोकांकडून होणाऱ्या टोमण्यांमुळे ती नेहमीच स्वतःला इतरांपेक्षा कमी समजायची. तिच्या वर्गातल्या मुली तिला काळी सायली म्हणून चिडवायच्या आणि या टोमण्यांनी ती अधिकच गप्प गप्प झाली. सायलीची मोठी बहीण मंजिरी दिसायला फार सुंदर होती. त्यामुळे लोकांनी नेहमी तिला मंजिरीशी तुलना केली. अगं, मंजिरीसारखी छान दिसली असतीस तर किती बरं झालं असतं, असं लोक सहज बोलून जायचे. सायली हे ऐकून आतून खचून जायची. तिला वाटायचं की तिचं जगणं सुंदर होण्यासाठी ती दिसायला सुंदर असणं गरजेचं आहे. सायलीचं शिक्षण संपलं आणि तिला एक लहानशा शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी मिळाली. ती मुलांना शिकवायची, पण तरीही तिच्या मनात सतत असंच वाटायचं की काही कमीच आहे. स्वतःला ओळखण्याचा प्रवास. सायलीचं आयुष्य एकसुरी चाललं होतं. पण एका दिवशी गावात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम स्व-स्वीकृती या विषयावर होता. गावातील अनेक लोक तिचे तिथे जमले होते. कार्यक्रमासाठी एक प्रसिद्ध लेखक आदित्य देशमुख बोलावले होते. त्यांनी तिथे आपली जीवन कहाणी सांगितली. आदित्य यांनी आपल्या अनुभवांमधून स्पष्ट केलं की आपण जसे आहोत तसं स्वतःला स्वीकारणं किती महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, माझा आवाज पूर्वी खूपच वेगळा होता. लोक मला बोलता पाळणा म्हणायचे. पण मला समजलं की माझा आवाजच माझं वैशिष्ट्य आहे आणि मी त्याला स्वीकारलं. आज मी या आवाजाच्या जोरावर लोकांपर्यंत पोहोचतो. सायली आदित्य यांचं भाषण ऐकत होती. त्या प्रत्येक वाक्यागणिक तिला असं वाटत होतं की जणू तिचं त्याच्या शब्दांमध्ये प्रतिबिंबित होतंय. ती विचार करू लागली की ती का स्वतःला नेहमी कधी समजत नव्हती कमी समजत होती. तिच्या गुणांवर का नाही तिचं लक्ष गेलं. कार्यक्रम संपल्यानंतर सायलीने आदित्य यांच्याशी भेट घेतली. तिने त्यांच्या त्याच्यासमोर मन मोकळं केलं. मी दिसायला साधारण आहे. मला नेहमी वाटतं की लोक मला स्वीकारत नाही, ती म्हणाली.
आदित्य हसले आणि म्हणाले, "सायली, लोक काय म्हणतात याचा विचार करत राहिलीस तर आयुष्यभर लोकांना खुश करण्यात वेळ घालवशील. तू जशी आहेस तशी स्वतःला स्वीकारलंस तर खरा आनंद मिळेल." परिवर्तनाची सुरुवात. त्या दिवसानंतर सायलीने स्वतःला बदलवण्याचं ठरवलं. तिने स्वतःला वेळ द्यायला सुरुवात केली. सकाळी आरशासमोर उभं राहून ती स्वतःला सांगायची, "मी सुंदर आहे, मी महत्त्वाची आहे." तिला सुरुवातीला हे म्हणणं खोटं वाटायचं. पण हळूहळू तिच्या मनात ते शब्द रुजत गेले. शाळेत ती मुलांशी जास्त बोलायला लागली. तिने त्यांच्या समस्या समजून घेतल्या आणि त्यांना मार्गदर्शन केलं. मुलांनी तिला त्यांच्या सायली मॅडम म्हणून मानायला सुरुवात केली. गावातील लोकांनाही तिचं काम दिसायला लागलं. सायलीने स्वतःच्या आवडी जपायला सुरुवात केली. तिला चित्रकला आणि लेखनाची आवड होती. ती फावल्या वेळात चित्र काढायची आणि कथा लिहायची. तिच्या चित्रांनी गावातील लोकांना प्रभावित केलं आणि तिच्या कथांना स्थानिक वर्तमानपत्रात प्रसिद्धी मिळायला लागली. स्वतःला शोधण्याचं यश. सायलीचं आत्मभान हळूहळू प्रगल्भ होत गेलं. तिने एक छोटंसं प्रदर्शन आयोजित केलं, ज्यात तिची चित्र आणि कथांचा संग्रह मांडला. प्रदर्शनाला गावकऱ्यांची भरघोस उपस्थिती होती. लोकांनी तिच्या मेहनतीचं कौतुक केलं. त्या दिवशी सायलीला एक वेगळीच जाणीव झाली. सुंदर दिसणं म्हणजे केवळ शारीरिक स्वरूप नव्हे, तर तुमच्या आतली स्वच्छता आणि सकारात्मकता हीच खरी सुंदरता आहे. सायली आता तिच्या आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला लागली. तिने स्वतःला स्वीकारलं आणि जगाला दाखवून दिलं की खरा आत्मविश्वास हा तुमच्या अंतर्गत स्वभावावर आधारित असतो. तिच्या प्रवासाने गावातील इतर मुलींनाही प्रेरणा दिली. सायली आता फक्त एक शिक्षिका नव्हती, तर ती आत्मस्वीकृतीचा जिवंत आदर्श बनली. ही कथा आपल्याला शिकवते की आपण कोणत्याही परिस्थितीत असलो तरीही स्वतःला जसे आहोत तसे स्वीकारलं पाहिजे. कारण स्वतःच्या अस्तित्वावर प्रेम केल्याशिवाय बाहेरचं जग आपल्याला कधीही स्वीकारणार नाही. तर ही होती छान अशी सायलीची गोष्ट. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.